Go through this five to the environment. It has many advantages like reduced greenhouse gas emissions, air quality improvement, protection of biodiversity, economic growth, improve of public health, and improve of energy efficiency, and support for sustainable development.
This is one highway, and nowadays you can see there is the overload vehicles are going, and for stopping the overload vehicles we made this.
माझ्या प्रपोजलचे नाव जल प्रदूषण व वायू प्रदूषण कमी करणे आहे. आज आपला देश 21व्या शतकात जगत आहे. या शतकात हा शतक तंत्रज्ञानाचा शतक म्हणून ओळखला जातो. या शतकात आपल्या
सेंद्रिय
Good morning, sir and ma'am. My model name is carbon absorber. Carbon absorber, which is also known as
ज्यांच्याकडे आहे अनुभवाची खाण, ज्यांच्याकडे आहे अनुभवांची खाण, शाळा व विद्यार्थी आहेत त्यांचा प्राण, म्हणूनच ते आहेत SRECची शान. अशा जोशी सरांनी स्वीकारावा अध्यक्षपदाचा मान. Saint Francis International Parli High School.
Meena Arjun सरकार, माध्यमिक, रायगड जिल्हा परिषद शाळा पाछापूर, कटरीना तुकाराम शीट, हेमाली माधव फसाळ, हायस्कूल पाली. इयत्ता 6वी ते 8वी प्रश्नपत्रिका प्रथम.
कुमारी पूजा जनार्दन खैरे प्रथम क्रमांकाचा मानकरी आहे कुमार आयुष.
सेंटर घोटावडे.
घोटवड्याला खरं म्हणजे हे विज्ञान प्रदर्शन होतोय, सार्थ मला अभिमान आहे. माझ्या मतदारसंघात अशा पद्धतीनं हे विज्ञान प्रदर्शन होतोय, तेच सार्थ माझा अभिमान आहे. आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, हे युग जे आहे हे विज्ञान युग आहे. या विज्ञान युगात पूर्वीसारखी परिस्थिती राहिलेली नाही. आत्ता ह्या ठिकाणी जे विज्ञान प्रदर्शन भरवलंय, खरं म्हणजे शाळेला, आपल्या शाळेला धन्यवाद दिले पाहिजेत की ह्या सह्याद्रीच्या कपाऱ्यात, सह्याद्रीच्या खाली ह्या ठिकाणी हे विद्यालय उभं राहिलंय, ते खरं म्हणजे सार्थ अभिमान आहे. या ठिकाणी आपल्याला सांगितलं पाहिजे की ह्या सह्याद्री कपारीत दुर्मिळ भागात आदिवासी समाज आहे आणि आदिवासी समाज हा आपला पुढे गेला पाहिजे. मला वाटते इतर समाजापेक्षा आदिवासी समाज पुढे गेला तर इतर समाजसुद्धा पुढे जाऊ शकतोय आणि आदिवासी समाजाकडं माझं जास्त लक्ष असतं. विद्यालयाचं शिक्षण आहे, ही वास्तू बघून मला पण समाधान झालं की ह्या ठिकाणी ह्या आदिवासी समाजातल्या ह्या तालुक्याकडं विशेष करून ह्या जोशी सरांनी आणि अनेक संस्था काढाव्यात, शाळा काढाव्यात, त्याच्यासाठी आपली स्टँडर्डता, आपली जी गुणवत्ता आहे, या गुणवत्तेनुसार आपल्याला पुढे विज्ञान युगाकडं सुद्धा ही अशी मुलं जाणारी भेटतील. आणि आता बुद्धी इतर समाजाप्रमाणे आदिवासी समाजाच्या मुलांकडे असते. आदिवासी समाजांची मुलांची काय बुद्धिमत्ता कमी नाही. आदिवासी समाज हा पुढे गेला पाहिजे, सुसंस्कृत झाला पाहिजे. सांगायचं आहे, विज्ञानात उंची वाढते, देशाची जी उंची आहे ही विज्ञानात वाढत आहे. आज आपण बघितलं चंद्रावर सुद्धा आपली माणसं तिथं जाऊन शोध घेत आहेत. आता आपण परवा चांद्रयान बघितलात, त्या चांद्रयानात सुद्धा आपण भारताने तिथं त्या ठिकाणी त्या चांद्रयानाचा निश्चितपणे आपल्याला उपयोग झालेला आहे आणि आपण इतर देशांच्या तुलनेनं चौथ्या क्रमांकावर भारत आलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी विज्ञान प्रदर्शनात सुद्धा आपण ही अशी मुलं तयार करा. ही अशी मुलं झाल्यानंतर उद्या तुमच्यातलाच एखादा मुलगा त्या ठिकाणी जाऊ शकेल. मला वाटते ही हिंमत आहे. या बालवैज्ञानिकांकरी आत्तापासून जर जागरूकता ठेवली तर आपल्याला पुढं जायला काही वेळ लागणार नाही. आणि म्हणून आपण या विज्ञानाचा उपयोग करून घ्या. बारीक सारीक गोष्टीकडं मुलं आता तयार झाली, पूर्वीसारखी मुलं राहिली नाही. शिक्षकांनी सुद्धा अंगीकारलं पाहिजे, शिक्षकांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. शिक्षक पूर्वीसारखे राहिलेले नाहीत. आत्ता इंग्रजी माध्यमाकडं लक्ष जास्त लोकांना लागलेलं आहे. इंग्रजी माध्यम आता प्रत्येक पालक म्हणतोय की माझ्या मुलाला इंग्लिश आली पाहिजे, काही हो माझ्या मुलाला इंग्लिश आली पाहिजे. आणि म्हणून इंग्लिशकडं माध्यमाकडं ओढ लागलेली आहे आणि या विज्ञानाकडं ओढ लागलेली आहे. पूर्वीचे शिक्षक धंदे करायचे, बोललो तर राग मानू नका कोण, तर शिक्षक धंदे करायचे आणि नंतर मग शाळेत त्या कधी शिकवत नसत, ते जात असत तिथे स्कूल चेअरमॅनला भाकऱ्या वगैरे देत असत आणि ती त्या ठिकाणी सह्या मारून घेत असत. आत्ता ते चाललेलं नाही. आत्ताचं काम जे आहे, आत्ता कृतिशील कार्यक्रम आलेला आहे आणि या कृतिशील कार्यक्रमाचा आपल्याला उपयोग करून घेतला पाहिजे. या ठिकाणी गोरगरिबांसाठी शिक्षण देऊन आमची ही मुलं पुढं गेली पाहिजेत. या मुलांना पुढं नेण्याचा हेच एक माध्यम आहे. आपल्याला या ठिकाणी सुसंस्कृतपणा आणला पाहिजे, आदिवासी समाज पूर्णपणे पुढे गेला पाहिजे. या दृष्टीनं मी आपल्याला या एकच उदाहरण देईन. या ठिकाणी आपल्याला ह्या नासामध्ये मोठ्या मोठ्या शिष्यवृत्त्यासुद्धा मिळू शकतात आणि या नासाचा उपयोग आपण जर केलात तर ह्या आपल्या लहान मुलांना त्या ठिकाणी लहान वयातच नासाचा अभ्यास करता येईल. आणि म्हणून आत्ता ह्या पुढचा काल जो आहे हा तुमच्यासाठी फार महत्त्वाचा काळ आहे आणि ह्या कालाचा आपण उपयोग करून घ्या आणि ही आमची मुलं पुढं येऊ द्या, एवढं त्या निमित्ताने सांगतो आणि मी माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद.
या ठिकाणी हे आपल्या तालुक्याचं 52वं विज्ञान प्रदर्शन होत आहे. विज्ञान प्रदर्शनामध्ये मुख्य हेतू किंवा मुख्य विषय आपला शाश्वत विज्ञान आणि तंत्रज्ञान. आणि खरंच या ठिकाणी आल्याच्या नंतर ज्या मी मॉडेल बघितल्या, पण त्या मॉडेल कुणामुळे बघितल्या, तर या ठिकाणी हे संपूर्ण जो शिक्षक वर्ग बसलेला आहे की ते जर नसते तर ह्या मॉडेल किंवा ही विद्यार्थी हे सगळं झालंच नसतं, असं माझं मत आहे. या शिक्षकांनी म्हणजे इथं बसलेल्या सगळ्या शिक्षकांनी जी मेहनत घेतली आपल्या विद्यार्थ्यांवर आणि त्याचमुळे हे सगळं आपण पाहायला मिळालं. आणि म्हणूनच सगळ्यांचं अगदी मनापासून मी मला असं कौतुक करायला फार आवडतं की आमच्या सुधागड तालुक्यातले शिक्षक फार जसं 5, 6, 7 वर्ष झाली त्यांचा आणि माझा नेहमीच संबंध आहे आणि त्यामुळे मला प्रत्येकाच्या सगळंच अगदी गोष्टी माहिती आहे. आणि त्याचमुळे या ठिकाणी अगदी 7 वर्षानंतर सुद्धा या कार्यक्रमाच्या बक्षीस वितरणाला मला बोलवलं गेलं. फार आनंद वाटतो की ज्यावेळी सुधागड तालुक्यातला आमचा जो हा शिक्षक आहे तो शिक्षक बाजारपेठेत असो किंवा त्याच्या शाळेत असो किंवा गावात असो, कुठेही गेल्यावर अगदी मी म्हणेन की आदराने मॅडम आलात या बसा. म्हणजे पहिल्यांदा तुमच्या लोकांचं कौतुक अशासाठी की जर तुम्ही सगळेजण मेहनत घेत नसाल म्हणजे नसतात तर या ठिकाणी हा कार्यक्रम झाला नसता. म्हणून सगळ्यांचं अगदी मनापासून कौतुक.
आहे. माझ्या सुधागड तालुक्यातून या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून असाच एक छोटा मोठा वैज्ञानिक तयार व्हावा आणि आपल्या तालुक्याचं, आपल्या जिल्ह्याचं नाव अगदी आपल्या जगभरामध्ये मोठं करावं, एवढी तुम्हाला शुभेच्छा देते या ठिकाणी.
मी प्रोफेसर वैशाली पांडे, प्राचार्य, श्री राज एज्युकेशनल सेंटर, घोटावडे. आमच्याकडे 2 दिवसांचा सायन्स एक्झिबिशनचा प्रोग्राम सुधागड तालुक्याचा सुधागड शिक्षण विभाग आणि श्री राज एज्युकेशनल सेंटर यांच्या संयुक्त प्रयत्नांनी 2 दिवसांचा हा प्रोग्राम आपण संपन्न केला आहे आज. जवळजवळ 110 स्कूलने इथे भाग घेतलेला आहे. खूप सारे मुलांनी सुंदर मॉडेल्स प्रेझेंट केले होते. या सोहळ्याचे उद्घाटक होते आमदार श्री रविशेठ पाटील. सो सरांचं खूप धन्यवाद की त्यांनी या सोहळ्याला येऊन या सोहळ्याची शोभा वाढवली. तहसीलदार साहेबही प्रेझेंट होते. तर या सगळ्या लोकांच्या मदतीने ॲक्च्युली हा 2 दिवसांचा सोहळा खूप सुंदर प्रकारे आपण साजरा केला. आमचे गटशिक्षणाधिकारी साधुराम बांगारे सर यांची सतत मदत मिळत होती आणि त्यांचीच हा इनिशिएटिव्ह होता की आम्ही हा प्रोग्राम आमच्या स्कूलमध्ये करावा. यावेळेला श्री राज एज्युकेशनल सेंटरला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये रायगड जिल्ह्यामधून पहिलं पारितोषिक मिळालं होतं आणि त्याच्यानंतर ही दुसरी मोठी गोष्ट आमच्या स्कूलसाठी आहे. सो सगळ्यांचे व्यक्तिशः खूप खूप आभार. आमच्या श्री राज एज्युकेशनल सेंटरच्या सर्व शिक्षकांचे आणि मुलांचे खूप खूप अभिनंदन की हा सुंदर सोहळा पूर्ण करण्यामध्ये त्यांची मेहनत आणि या पूर्ण सोहळ्यामध्ये सायन्स एक्झिबिशनमध्ये आमच्या मुलांना 10 बक्षिसं वेगवेगळ्या गटामध्ये मिळालेले आहे. सो सगळ्यांचं अभिनंदन. इतरही स्कूलच्या मुलांनी, म्हणजे अगदी आदिवासी एरियामधून सुद्धा छोट्या छोट्या गावांमधून बरेचसे मुलं आले होते. त्यांच्याकडे जी काही साधनसामुग्री अवेलेबल होती ती यूज करून अगदी सुंदर मॉडेल्स त्यांनी बनवले होते. सो त्या मुलांचंही खूप खूप कौतुक आणि असंच वेगवेगळे उपक्रम आम्ही घेऊन येणार आहे.
Good evening. <clears throat> It's a very pleasure and happiness for me to talk to the people here around. These are the very people who needed us to start the education, and these are the very people who just helped us to increase the demands in society, how education can be valuable. I come before 19 years here and started under the tree.
Then onwards the progress went on. Then Sunday Funday School and at last the high school, I mean primary school was established. That gave me more and more energy and happiness to myself and to Pujya Papaji, who was a mentor, powerhouse for us. He inspired me to proceed further and make this entire team as an educational hub in this area. We decided to make an educational hub. We have reached up to graduation and now we are planning to go for the agricultural university, whereby we will be able to stop the sons of these farmers to remain on the soil and work for the betterment of the soil. Thank you.